नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी. आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक नुकसानीची मदत मिळणार मित्रांनो. यासाठी राज्य शासनाने 1200 कोटीची तरतूद करण्यात आली होती. आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी ही निधी मंजूर झाली होती, त्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे लवकरच जमा होणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी यांनी एक आदेश काढला आहे. शेतकऱ्यांच्या याद्या पंचायत समितीतून, ग्रामपंचायतमधून मागवण्यात आलेल्या आहे. यासाठी कृषी सहाय्यक यांना कामसुद्धा देण्यात आलेलं आहे. तात्काळ होळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या याद्या तयार करून शेतकऱ्यांना होळीसाठी गिफ्ट मिळणार आहे. आता सध्याला आचारसंहिता असल्यामुळे कोणत्याही मंत्र्याच्या हाते किंवा कोणत्याही मुख्यमंत्री यांच्या हस्ते आता हे पैसे वाटप होणार नाही. थेट कलेक्टर ऑफिसमधून पैसे वाटप होणार आहे. यासाठी आता प्रशासनसुद्धा सज्ज झालेलं आहे. शेतकऱ्यांचे eKYC केल्याबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यात आता पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु काही टप्प्यामध्ये होळीच्या दिवशी सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे मित्रांनो. त्यासाठी आपण त्वरित KYC करून घ्या मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.